हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. तर आता 3:45 वाजलेले आहेत. तर मैथिलीचे पप्पा तिला आणण्यासाठी गेलेले आहेत आणि आज बाजार होता, तर आम्ही बाजार करून आणलेला. तर हे पहा, हा सगळा भाजीपाला आम्ही घेऊन आलेलो. पसारा पडलेला आहे आज. हाय मैत्रिणींनो, ह्याला काय म्हणतात? तर ह्याला म्हणतात बिबुआ. तर हे जर तुरीच्या वरणामध्ये टाकलं ना तर आपल्याला कसलीच ॲसिडिटी ही होत नसते. आणि हे आवर्जून टाकायचं. जिथे आता शक्यतो हे झाडं कसे नाहीसेच झालेले आहेत, हां, दुर्मिळच झालेले आहेत, पण मी गावाकडून ते मागवलेलं आहे. आणि हे जर आपण हे केलेलं ना तर खूप छान टेस्ट पण लागते. आणि जो हे आहे ना ॲसिडिटी, ज्यांना ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो ना त्यांनी आवर्जून हे असं करून बनवून तुम्ही खाऊ शकता. अजिबातच तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. मला पण पहिले खूप त्रास व्हायचा, पण मला माझ्या मैत्रिणीने हे सांगितलेलं, मी तेव्हापासून असं करते. तर अजिबातच काही त्रास होत नाही. तर तुम्ही असं हे खाऊ शकता. काय गाव आपण वरणाला फोडणी देऊ. तर हे पहा, वरण किती असं छान घट्ट शिजलेलं आहे. ह्यांना घट्ट वरणच आवडतं, जास्त लिक्विड नाही आवडत. तर आपण असं घट्टच वरण बनवणार आहोत. तर हे पहा, ह्यातले जे ते मी टाकलेलं होतं ना बिबुआ, ते काढून घेतलेलं आहे. आणि ह्यांना असं स्वच्छ करून घ्यायचं. स्वच्छ करून असं आपण स्वच्छ ह्याला पुसून करून घ्यायचं. स्वच्छ पुसून घेऊन जर आपण आता हे ठेवलं ना तर आपण अजून ह्याला नंतर वापरू शकतो. पहा, चला तर आपण आता फोडणी देऊ. मोहरी, धुवून घेतलेले तांदूळ आपण ह्यात टाकलेले आहेत. लगेच हे पण आपण लावून घेऊ. पण किती छान दिसत आहे ते. तर हे पहा, ह्यात आपण थोडासा रवा टाकू, नंतर थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ, हे एकजीव करून घेऊ. हे पीठ आपण घट्टसर असं मळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. तर हिला तुम्ही पुरी म्हणा किंवा भटुरा.
छान जमलं. तरी ना पीठ थोडंसं असं पातळ झालेलं आहे. आणि लगेच घेतलं मी, ह्यातली साखर पण विरघळलेली नाही आहे. हे पहा, छानपैकी असं टाकता येतं. आपण आता ताट वाढून घेऊया. पहिले देवाला ताट वाढून घेऊ.